गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे? गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन करण्यासाठी पारायण पूर्ण झाल्यावर तुम्ही उद्यापन विधी करू शकता. यात सहसा पूजा, ब्राह्मण भोजन, अन्नदान, दानधर्माचा समावेश असतो. उद्यापनाच्या दिवशी दत्तात्रेयांची पूजा करणे, गुरुचरित्रातील काही अध्याय वाचणे आणि उपवास करणे फार महत्त्वाचे आहे. दिवस आणि वेळ निश्चित करा. उद्यापनासाठी दत्त जयंती किंवा इतर शुभ दिवस निवडा. दत्त संप्रदायामध्ये दत्त जयंती एवढा शुभ दिवस कोणताच नाही. त्यामुळे उद्यापन जयंतीला करा आणि त्याआधी किती दिवस पारायण चालू करायचं त्याबाबत व्हिडिओ आपल्या पेजवरती आपण अपलोड केला आहे. आणि पारायणाच्या समाप्तीनंतर लगेच विधी करा. पूजेसाठी आवश्यक साहित्य जसे कलश, दत्तगुरूंची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. फुले, हार, नैवेद्य इत्यादी ठेवा. उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मण भोजन, मुलांना जेवायला घाला, त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या, गरजूंना दानधर्म करा. उद्यापन करण्यापूर्वी तुम्ही पारायणाचे नियम आणि नियमावलींचे पालन केले आहे का याची खात्री करा आणि उद्यापन झाल्यापासून गुरुचरित्र पारायणाला आचरणात आणायला सुरुवात करा, नाहीतर परत पालत्या गड्यावर पाणी नको.